दादा आज कल्लार शहरामध्ये सांगडे सोडता मुश्किल असा त्यांचा उरुस होता मोठ्या मो, उत्साहात साजरा होत आहे आणि आपण आता त्या ठिकाणा आला एकंदरीत त्या ठिकाणचं वातावरण आणि त्या ठिकाणी जाऊन दर्ग्यामध्ये पवित्र दर्ग्यामध्ये आपण काय त्या दर्ग्याला अभिवादन करून काय मागणी केली उद्या सकाळी माझा वाटत असल्या कारणाने आणि दरवर्षी मी छोटी दर्ग्याला या ठिकाणी येत असतो संद्राला निमित्तानं यावेळेस बऱ्याच वेळेस साहेबांसोबत साहेब जे आहेत आपल्या सोबत बऱ्याच वेळ चर्चा झाली त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आणि तिथून जवळ दर्शन करून तिथं प्रार्थना करून काही ठिकाणी जाऊन या ठिकाणी आता ऑफिसला आलेला आहे दादा श्रावण महिना हा पवित्र महिना आहे आणि काल साहेबांचा वाढदिवस झाला उद्या तुमचा वाढदिवस आहे काही सामाजिक का अनेक जण सामाजिक उपक्रम तुमच्या वाढदिवसाने मी लावलेले काही चर्चा आहे काय म्हणजे काय उपक्रम काय आहे जास्त नाही ना पर्यटजणांनी त्यांच्या त्यांच्या परीने त्याची काही कार्यक्रम ठेवले नाही कर पुरुषोत्तम महाराज यांचं कीर्तन आहे मा कोयला महाविद्याला वृक्षरूपणाचा कार्यक्रम आहे मारता याला शिंदेला महाराजांच यांचं कीर्तन आहे काही ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम आहे काही ठिकाणी साहित्य वाटपाचे कार्यक्रम आहे त्या त्या ठिकाणी ते कार्यक्रम ठिकाणी ठेवलेले आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि आपण काय तयारी वगैरे काय आहे आम्ही सदैव तयारी करत असतो जेव्हा नव्याने काही तयारी करण्याची आवश्यकता हो मला वाटत नाही मी जिल्हा परिषदला पहिल्या टर्मला सभापती होतो दुसरी टर्म आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेला मी दुसरी टर्म कमदार म्हणून हो निवडून आलेला आहे आम्ही पाचही वर्ष मी असेल आमची सर्व टीम असेल माझा पूर्ण परिवार असेल आम्ही पाचही वर्षीच्या कामात असल्यामुळं हो, निवडणूक आली तोंडावर तर तो असं काही निवेदन करायचं असं काही कार्यक्रम करण्याचं आम्हाला काही माहिती नाही काही आपल्या तालुक्याला काही दिवसामध्ये असे निवडणुका जवळ आल्या की ने ने पुण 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 कि काहीतरी उपक्रम ठेवायचे काहीतरी शिबिरे ठेवायचे काहीतरी लोकांना खेळ दाखवायची आणि नंतर निवडणूक असेल की सगळं बांधून घ्यायचं निघून जायचं अशी एक सवय लागली असल्यामुळे आपला प्रश्न असा आलेला असं की तुमचं पुढील नियोजन काय तर नियोजन हे आमचं पाचही वर्ष चालू असते काम आमचं पाचही वर्ष चालू असते पाचही वर्ष आम्ही जनतेच्या सेवेमध्ये असतो आता गटामध्ये अशी चर्चा चालू आहे

निवडणूक आयोगानं त्या ठिकाणी आता पासष्ट केले म्हणजे दोन वाढले एक नाय वाढलं आहे आणि अर्धापूरमध्ये वाढलाय आणि त्याच्यामुळे आता परत गावांची इकडे तिकडे बदल होईल आरक्षण बदलतील मग जे काही आरक्षण सुटतील त्याच्यावरती सगळ्या निवडणुका तालुक्यात असतील जिल्ह्याच्या असतील त्या अवलंबून आहेत त्या क्षेत्रात त्या जिल्हा प्रशासक मध्ये सुटलेलं आरक्षण तिथं असलेला उमेदवार या सगळ्या गोष्टीचं समीकरण हे त्या ठिकाणी घडून यायला पाहिजे आणि त्याच्यामुळं बघा दोघा करणार तालुक्यामध्ये आपल्या तरुण वर्ग जे आहे तो खूप मोठा तुमचा चाहता वर्ग आहे त्या तरुण वर्गाला आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काय संदेश देणार आहे काय आवाहन करणार तरुण वर्ग हे मला एक मित्र एक भाऊ एक सहकारी म्हणून आम्ही सगळ्यांना सोबत असतो आणि संस्था जिल्हा परिषद असतील किंवा नगरपालिका असतील या दोन्ही निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त तरुणांना संधी देण्याची सह आमची प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे माझा परंतु ज्या ठिकाणी जो उमेदवार दिलेला आहे ज्या उमेदवाराचं चिन्ह आहे त्या उमेदवाराचा प्रचार करणारी हे सर्व आमचे कार्यकर्त्यांची पुण्य फळी आहे त्याच्यामुळं अतिशय जोमान कारण की कालच विधानसभेची निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक अतिशय म्हणजे अशी मला वाटते देशात कुठे निवडणूक झाली नसावी महाराष्ट्रात कुठे निवडणूक झाली नसावी जातीपातीच्या राजकारणाची ही निवडणूक झाली सोबत राहणारा चोवीस तास सहकारी एका विशिष्ट समाजामुळं माझ्यापासून थोडसं लपून राहिला तो मला सांगत होता की भाऊ दादा जे काय मला तो बनायचा की साहेब आणि मला समाज मध्ये विरोध असेल म्हणून मला थोडस साईडला लावा लागेल अशा पद्धतीचं जे चित्र काही या मतदारसंघामध्ये नवीन आलेल्या लोकांनी लो उभा केलं ते शहराम असेल किंवा ग्रामीण भागात गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आपण एका सलोख्याने जातो यांना आठ दिवसाची पंधरा दिवसाची निवडणूक झाली परंतु त्या तुम्ही जे रणनीती रचली होती समाजा समाजामध्ये या समाजाचा उमेदवार त्या समाजाचा उमेदवार आमचा समाज मोठा तुमचा समाज मोठा आमच्या समाजाची संघटना तुमच्या समाजाची संघटना याच्यामुळे जे ग्रामीण भागापासूनच शहरापर्यंत सलोखा जो आपला बिघडलाय किंवा बिघडत चाललाय ते थांबवण्याचं सगळ्यात मोठं आव्हान मला वाटते की माझ्या सकल सर्व तरुण मंडळीवरती आज सदस्या पहिल्यांदा येऊन ठेपलेला आहे ही मंडळी आज आधी निवडणूक केली निवडणूक केली जी करून निवडणूक लढवली त्यांनी ज्या पक्षावर निवडणूक लढवली त्या उद्दिष्टांनी त्यांना लोकांनी मतदान केलं ते के उद्दिष्ट त्यांनी बाजूला शोधले त्या लोकांचा येत्या दोन महिन्यामध्ये विश्वासघात केला आणि परत त्यांनी दुसऱ्या पक्षामध्ये त्या ठिकाणी उडी घेतली आणि ते लोक सा चिखलीकर साहेबांवरती टीका चिपडी करत असतात ते आज ज्या पक्षामध्ये त्या हो पक्षातल्या लोक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या युतीबद्दल महाराष्ट्राचे तीन नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे तीन नेते जे निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही बांधले आहोत आणि त्याच्यामुळं खालच्या कोणत्याही लोकांना म्हणायचं की आम्ही युती करणार नाही याच्यासोबत तुम्हाला अधिकारच नाही तुमची उंचीच नाही त्यामुळं तुम्ही स्वतःला काहीतरी समजून बोलणं आणि जर तुम्हाला ते असं वाटलं नसेल की लोकांना पटतय तुमचं काय आहे तुमचं काय नाही हे या निवडणुकीमध्ये लोकांनी चांगलं पाहिलेलं आहे त्याच्यामुळे आपण जे बोलता ते आपली पातळी पाहून प्रत्येक प्रत्येकानं असं मला वैयक्तिक मत आहे दादा आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी इन्कमिंग चालू आहे आणि ही इन्कमिंग कुठेतरी होत असताना विरोधक काही टीका टिप्पणी आपल्यावर करत आहेत की का भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे असं आणि सगळ्यात जास्त भाजपची झालेली आहे असं सांगत आहे या संदर्भात आपली नोंदणी किती झाली आपण काय हे सांगितलंय ते पहिलं कुठं होते त्यांनी आधी काय केले नांदेड मध्ये भारतीय जनता पक्ष क्रमांक एक पक्ष करण्याचं काम हे तत्कालीन खासदार प्रतापराव पाटील चिटलकर साहेबांनी केले हे पक्षालाही माहीत आहे आणि हे विरोधकालाही माहीत आहे आणि तुम्ही कुठेतरी नवीन नवीन काहीतरी आपले बॅनर लावणे हे करणे आणि कुठले तरी स्टॉल लावून बसणे याला पक्ष नोंदणी म्हणत नाही भाजपमधली पक्ष नोंदणी आम्हीही केलेली आहे ते किती पारदर्शक असते ते आम्हालाही माहीत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर एक ची नोंदणी हे नांदेड जिल्ह्याची होणार आहे त्याची आम्हाला आणखी डेडलाईन समजली नाही पण तो जेव्हा आम्ही पब्लिश करू तेव्हा निश्चितच आपला तालुका हा नंबर एक राहील आणि जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये नंबर एक राहील मला गट आणि अशोक चव्हाण यांच्यातील राजकीय संदर्भ राज्यभर चिंतेचा विषय या संघर्षामध्ये आपली भूमिका काय रणनीतीचा विषय असा आहे की दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ज्या नेत्यांचं आता नाव घेतलं तेव्हा ते प्रदेशाचे अध्यक्ष होते रनिंग खासदार होते माझे मुख्यमंत्री होते त्यांचा पराभव चाळीस बेचाळीस हजार मतांनी झाला आणि त्याचे मॅनेजमेंट सर्व माझ्याकडे होत माझ्यासोबत भाजपचे असुंत सहकारी होते वरिष्ठ नेते होते वर त्याच्यामुळे ती भूमिका जी भूमिका पक्षाची असते जी भूमिका शिक्षिका सरांची असते ती भूमिका आमची असते माझी असते आणि अवच्या सर्व कार्यकर्त्याची असते कंधार शहरामध्ये नगरपालिकेचे जे विरोधक आपल्या विरोधात मागील काही वर्षापूर्वी होती आता ते सगळे आपल्या गटामध्ये आलेले आहेत दादा आणि या ठिकाणी विरोधक आपल्या समोर अं कोणाचं आव्हान वाटतं विरोधक म्हणून असं काही कुठली विरोधक गटात आले तुम्हाला सगळ्यात उत्तर तुम्ही द्या म्हणजे महापालिकेच्या अनुषंगाने आपली कन्नार शहरातली निवडणूक कशा पद्धतीने होईल आपल्याला विरोधकच या ठिकाणी नाही त्यामुळे कोणाचं काही पार्ट जड वाटतं का असं काही आहे का मी त्याला तुम्हाला आधी सांगितलं की कुठलीही निवडणुकीत निवडणुकीच्या मतदानाच्या वीस ते पंचवीस दिवस आधी काय वातावरण असतं याच्यावर ही निवडणूक चालत असते विरोधक शिल्लक करायला नाही जे माने विरोधात असतो तिथेच आमचे पहिले कार्यकर्ते ते जो आमच्या सगळ्या पद दुसरीकडे गेले काही मतभेद झाले असतील काही मनभेद झाले असतील त्यांच्या त्यांचा काही गैरसमज झालेला असावा आणि त्याच्यामुळं हे बघा एक गोष्ट लक्षात घ्या की संबंध जिल्ह्याला माहीत झालेला आहे मराठवाड्याला माहीत झालं की जिथे काय आता त्यांच्या माणूस सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये तर कोणी नाही किंवा आपल्या ना कल्नाडो मतदारसंघात कोणी नाही आणि त्याच्यामुळं लोक शेवटी विचार करत आहेत की बाबा आज आपल्या कन्नड शहराचा विकास कोण कर, करू शकते विकासाला प्रेमी लोक आहेत ते राजकारण करणारी मंडळींना हे कळून चुकलेलं आहे की जनता यांच्या पाठीशी आहे आणि ज्याच्या मागे जनता असते त्याच्या मागे हे सगळं मंडळी आपण एक जागी येतो आणि हे घट्ट संघटन तयार होतं आणि त्या संघटनात तू क्रांती घडत असते पण ते करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे जे लोक आपल्यापासून दूर गेलेले आहेत त्यांना जवळ करणं त्यांना या प्रक्रियेमध्ये घेणं आणि त्यांना या विकासाच्या घोडधोडीमध्ये सामील करून घेऊन या आपल्या कोणत्या शहराचा जे शहर व्यापारी पेठ आहे या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्यापासून जो वंचित राहिलेला आहे हे कोण करू शकते तर हे केव्हा प्रतापरापणे चित्रीकर साहेबच करू शकतात हे मी या ठिकाणी सांगतो व्यापारी संपुलनाचा सा। विषय तर बीओटी आणि नगरपालिकेचं मानक चित्रीकर साहेब आणि आमच्या सर्व कार्यकर्त्याचं म्हणणं होतं की बीओटी द्या हो आणि नगरपालिका ही साहेबांच्या नेतृत्वात आली परंतु दोन गट पण आणि एका गटाने अशी भूमिका घेतली की तिथं बांधकाम नगरपालिकाने करायला पाहिजे ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणची जागा महाराष्ट्र शासनाने पैसे भरून नगरपालिकेला मार्ग केली महाराष्ट्र शासनाची ही जागा चिखलीक साहेब आमदार नसते असते तर ही जागा भेटलीच नसते